2 दिवसापूर्वीच डाय केला होता तो, आता बघा किती छान झालं आहे. म्हणजे तुम्ही बघितलं 2 दिवसापूर्वी किती असं पुढे आलं होतं, पण आता अजिबात नाही. आता थोडंसं राहिलं आहे, पण ते ठीक आहे, छान दिसतंय. आणि चेहरा पण कसा फ्रेश वाटतोय. खरं तर तुम्हाला माहिती आहे की काल परवा 2 दिवस जरा तब्येत बिघडली होती, <clears throat> saline लावून आणलं, आता काढलेलं आहे सलाईन, <clears throat> बघताय तुम्ही सलाईन काढलेला आहे, नाहीतर सलाईन लावलेलाच हात होता, तुम्हाला माहिती आहे, दाखवला होता मी. तर आता फ्रेश वाटते. एका तासात 15-16 वेळा संडासला जाणं ही काही साधी गोष्ट नाही, सोपी गोष्ट नाही. इतका विकनेस आला होता, पण तरी वेळेत लगेचच माझ्या लक्षात आलं की हे औषधावर कंट्रोल येणार नाही. होत्या गोळ्या वगैरे औषधं ते घेतलं होतं घरात, पण ते काही कंट्रोल येईना असं लक्षात आल्यावरती लगेचच मी हॉस्पिटल गाठलं, सलाईन लावून घेतलं. पुन्हा दुसऱ्या दिवशी परत गेले, सुई काही काढली नव्हती, दुसऱ्या दिवशी परत गेले, पुन्हा 2 सलाईन लावल्या. औषधं तर सुरू आहे आणि नारळ पाणी, इलेक्ट्रॉल पावडर, इलेक्ट्रॉल, सारखं थोडं थोडं पाणी पिणं. पण पहिला दिवस असा होता की पोटात काही राहतच नव्हतं, म्हणजे किती नारळ पाणी घ्या नाही तर इलेक्ट्रॉल घ्या, ते सारखं संडासलाच होत होतं. आणि इतकं तोंड कोरडं पडायला लागलं होतं, असं प्रचंड डिहायड्रेशन, जीभ सगळी पांढरी पडली होती. वेळेत निर्णय घेतला, पण ठीक वाटलं. आज सकाळपासून फ्रेश आहे. आज तिकडं काही जावंच लागलं नाही टॉयलेटला, पण आज सकाळपासून फ्रेश आहे. आणि मुख्य म्हणजे तोंडालाच चव आहे. काल माझ्या तोंडाला अजिबात चव नव्हती. जरी शुगर असली तरी मी शिराच खाल्ला होता, का तर मला असं वाटलं की नाही, थोडंसं काहीतरी गोड जायला पाहिजे पोटामध्ये. इतका विकनेस आला होता ना, तर मग गोड खायला पाहिजे म्हणून मग मी काल थोडासा सकाळी शिरा खाऊनच गेले होते सलाईन लावताना. मग घरी आले, घरी आल्यावर थोडंसं जेवले. रात्रीसुद्धा थोडी मुगाच्या डाळीची खिचडी माझ्या एका मैत्रिणीनं आणून दिली, thanks निशा, तर आणून दिली. ही आमची एक मैत्रीण अशी आहे की कोणीहीलाही काहीही लागू दे, आजारी असू दे, काही असू दे, अडचणीला पहिलं फोन करणार, धावून जाणार, करणार, मी आणून देऊ का विचारणार, कुठलीही मदत लागली तरी करणार. अशी ही एक आमची मैत्रीण आहे. आम्ही पण सगळ्याजणी एकमेकींना फोन करतो, पण असं प्रत्यक्ष जाऊन धावून करणं हा गुण फक्त मला असं वाटतं की तिच्यातच आहे, त्या निशाच्यात. ती पण आपली सबस्क्रायबर आहे, तिच्या मैत्रिणी सबस्क्रायबर आहेत. तर निशा आणि निशाच्या मैत्रिणींना मी सांगेन की अशी एक मैत्रीण पाहिजेच आपल्या आयुष्यात बरं का.
आम्हीसुद्धा. आणि तिला जेव्हा बरं नसतं किंवा काही नसतं तेव्हा ती कुणाचीही मदत घेत नाही, म्हणजे हे एक तिचं वैशिष्ट्यच आहे, जे आम्हाला काही कधी तिची परतफेड करताच येत नाही. पण ठीक आहे, असू दे, आशीर्वाद आहेत आमचे तिच्या पाठीशी नेहमीच. तर thanks निशा. आणि आपली जो ह्या आजारपणामध्ये आपली जोडलेली सगळी नाती असतात, ती नाती सगळी उपयोगाला येतात बरं का. मग तुम्ही परत म्हणाल मुलं सुना मुलं सुना, अहो एवढ्या छोट्या छोट्या गोष्टींच्यासाठी कशाला पाहिजेत मुलं सुना, तसलं काही विचारू नका मला तुम्ही, मी तसली आई नाही की उगाचच उठसूट ये रे बाबा ये रे बाबा, सुनबाईला म्हणायचं ये गो बाई ये गो बाई, अजिबात नाही. तुम्ही तुमच्या संसारात व्यवस्थित घट्ट राहा. मुलांच्या शाळा असतात, परीक्षा असतात, हे सगळं महत्त्वाचं आहे. आमचं आम्ही बघून घेतो, तेवढे आम्ही अजूनही सक्षम आहे आणि आयुष्यात शेवटच्या क्षणापर्यंत देवानं आम्हाला सक्षमच ठेवलं पाहिजे, तरच आमची मुलं प्रगती करू शकतात बिनधास्त. तर आता <clears throat> सकाळपासून कोरी कॉफी कालपासून घेतली होती, आज सकाळी कोरी कॉफीच घेतली, पण म्हटलं आता टॉयलेटलाही होणं <laughs> आवश्यक आहे, पण पोटात काल रात्रीच व्यवस्थित गेलेलं आहे. तर आता मस्तपैकी मी चहा घेते आहे आणि जरा फ्रेश वाटतं आहे म्हणून मग मी आता बाहेर बसलेली आहे. आज सकाळी वॉकिंगला गेलेलं नाही, उन्हात गेलेलं नाही आहे, पण उन्हातच अशी उजेडाला बसलेली आहे, फ्रेश वाटतं आहे, सगळ्यांशी येणाऱ्या जाणाऱ्यांशी गप्पा मारत. आणि एक माझ्या लक्षात आलं की बहुतेक सगळीकडे आत्ता हा प्रॉब्लेम चालू आहे, टॉयलेटला लागणं, अचानक भरपूर संडासला होतं आहे, म्हणजे 7-8 वेळा झालं, 10-12 वेळा झालं, उलट्या संडास उलट्या संडास. कदाचित उन्हाळा खूप कडक सुरू झालेला आहे, त्यामुळे हा त्रास होतोय, सगळ्यांनाच होतोय. पाणी एकतर बदल आलेला आहे, पण काही नाही, आम्ही तर नेहमीच उकळून पाणी पितो, तर त्यामुळे तोही प्रश्न नाही. पण एवढं आहे की काय होतं की काही वेळेला आपलं जरा गार बरं वाटतं म्हणून आपण इकडचं तिकडचं पाणी पितो, आणि असंच थोडंसं माझंही झालं असावं की मी न उकळलेलं पाणी प्यायलं आणि ते तांब्याच्या भांड्यात ठेवलं होतं, कॉपर च्या तांब्यामध्ये, का तर तांब्याचं पाणी प्यावं म्हणून, पण तेही मला बाधलं असावं, उन्हात जाणं बाधलं असावं, झाडाला पाणी उचलून उचलून घालणं बाधलं असावं, काहीही होऊ शकतं, पण झालं एकदा. पण मला एक तुम्हाला सांगते बरं का, जसं आपण घरातला कचरा स्वच्छ करतो, पसारा स्वच्छ करतो, ह्या रंगकामाच्या निमित्ताने घरातला सगळा माझा स्वच्छ झाला होता पसारा, एकदम घर असं मला क्लिअर क्लिअर वाटतंय, एकदम क्लिअर स्वच्छ, म्हणजे काही नाही, अगदी एक एवढीशी प्लास्टिकची पिशवीसुद्धा एक्स्ट्रा नाही आहे आत्ता घरात माझ्या.
तर माझ्या शरीराची पण साफसफाई झाली असं मला वाटलं बरं का. म्हणजे जेव्हा मला टॉयलेटला होत होतं त्यावेळेला मला असं फिलिंग होतं म्हणजे खूप काही पोटात दुखतंय किंवा असं घरबगळीत झाली असं मला फिलिंग नव्हतं. 15-16 वेळा जाऊनसुद्धा जेव्हा जेव्हा बदाबद बदाबद पाणी जात होतं त्यावेळेलासुद्धा मी असं मागं बघायचे, तर तेव्हा काही ना काहीतरी पोटातलं रेमनंट्सच जायचे, म्हणजे येलोइश असं तसं रेमनंट्सच जायचे. म्हणजे पोटामध्ये जे काही आतड्यामध्ये जे आतमध्ये लागलेलं असतं, चिकटलेलं असतं, आपण जे काही म्हणतो आतड्याला चिकटलेलं असतं, असं काय आतडी रोजच्या रोज चकचकीत स्वच्छ होत नसतात ना. तर ह्या निमित्ताने आतड्याला लागलेलं चिकटलेलं सगळं चिटकू पिटकू सगळं स्वच्छ होऊन गेलं असं मला भावना आली. आणि मी तिकडे गेल्यावर ते म्हटले बरं झालं घ्या एकदा आतडी स्वच्छ होऊन गेली. बोलता बोलता आतडी एकदा स्वच्छ होऊन गेली. त्यामुळे कधीही संडासला लागलं की पटकन संडास थांबावं म्हणून गोळ्या घ्यायच्या नाही, जरा वेळ वाट बघायची, त्यानिमित्ताने आपली आतडी स्वच्छ होऊन जातात. आणि फार लागलं तर मग अर्थातच वेळेत जाऊन डॉक्टरांची ट्रीटमेंट घेणं, डॉक्टरांचा सल्ला घेणं हे फार आवश्यक असतं. आणि मला असं लक्षात आलं की वेळेत घेतलेल्या ट्रीटमेंट, आणि कसं होतं माहिती का, जर का तुम्ही दुर्लक्ष केलं, म्हणजे राहू दे घरातच आपण राहूया, काहीतरी घेत राहूया, संडासला होतंय, मग शुगर BP ज्यांना असतं ना त्यांचं मग नंतर हार्टवर प्रेशर येतं. कारण डिहायड्रेशन होतं. डिहायड्रेशन होतं म्हणजे पोटातलं पाणी वगैरे सगळं कमी निघून जातं. मग रक्तातलं पाणी कमी व्हायला लागतं. मग रक्तातलं पाणी कमी व्हायला लागलं, रक्तातलं व्हॉल्यूम कमी व्हायला लागला रक्ताचा, की आपल्या हार्टला, संपूर्ण शरीराला, प्रत्येक पेशीला रक्तपुरवठा करण्यासाठी म्हणून, ऑक्सिजन पुरवठा होण्यासाठी म्हणून जास्त पंपिंग करावं लागतं. पाल्पिटेशन होतं, मग हार्टवर प्रेशर येतं. तर त्यामुळे जर का तुम्हाला धडधडायला लागलं, श्वास घ्यायला त्रास व्हायला लागला, तर लगेच पळाच तुम्ही दवाखान्यामध्ये, अजिबात घरामध्ये थांबू नका. आणि जर का तुम्हाला होत नसेल, फील फ्रेश असेल तर मग काही हरकत नाही, पण अति पाणी पण जाणं हे आपल्यासाठी अजिबात चांगलं नाही, डिहायड्रेशन. कारण की माझं तोंड वाळायला लागलं होतं मग आणि मला असं जरा गरगरायला लागलं, मग माझ्या लक्षात आलं की आता आपण गेलं पाहिजे वेळेत. आणि कसं की ह्यांनासुद्धा म्हणावं तसं अजूनही पूर्ण बरं नाही आहे, त्यामुळे मला वेळेतच काळजी घेतल्यामुळे मीही आत्ता फ्रेश आहे, हेही फ्रेश आहेत, मुख्य म्हणजे यांचंही टेन्शन कमी झालं. आणि <coughs> एक सलाईन लावून मी घरी आले. आणि त्यामुळे मग कसं झालं की घरातली कामं म्हणजे घरातल्या मावश्या येणं, हे येणं, ते येणं, याच्यासाठी सुद्धा काही अडचण झाली नाही किंवा डबा देणं, दवाखान्यामध्ये जाऊन डबा देणं करणं हेही काही प्रॉब्लेम झाला नाही. वेळेला आम्ही ते सलाईन लावून परत घरी होतो, पुन्हा दुसऱ्या दिवशी गेलो, तर हेही मला खूप छान वाटलं. तर thanks doctor की तुम्ही मला ही सवलत दिली की जावा तुम्ही घरी जावा, घरी आरामात झोपा. कारण बऱ्याच वेळेला हॉस्पिटलमध्ये काय होतं माहिती का, तिथल्या त्या गाद्या असतात की नाही, त्या गाद्या आपल्याला नकोशा वाटतात. म्हणजे उलट आपण जेव्हा आजारी असतो त्यावेळेला त्या गाद्या आपल्याला चांगल्या लागतात, उशी चांगली लागते, म्हणजे झोप चांगली लागते. पण गाद्या आणि उशा ह्या जराशा त्या रेक्झिनच्या असतात ना कडक, तर त्या नको वाटतात. तर मला मग या हॉस्पिटलमध्ये मी बघितलं गाद्या आणि उशा पण एकदम कम्फर्टेबल होत्या. म्हणजे मी दुपारी जाऊन जेव्हा सलाईन माझं लावलं सकाळी 10 वाजता, तर मला इतकी छान गाढ झोप लागली होती तिथे, एकदम कम्फर्टेबल. तर मला म्हणजे आपल्याला एक माझे सिनियरच आहेत ते डॉक्टर, तर मला अक्षरशः त्यांचा भावासारखा आधार मिळाला बरं का. मला खूप छान वाटलं. इतक्या दिवसात कधी असं ॲडमिट व्हायचं, आजारी पडायचं असं कधी झालं नव्हतं. पण आता माझ्या लक्षात आलं की वय आपलं जसं होईल तसं ह्या सगळ्या गोष्टी आवश्यक असतात आणि होतातही, काही इलाज नाही त्याला. म्हणजे त्याच्यासाठी मुद्दाम काही आपण आजारी पडण्यासाठी मुद्दाम काही तसं वेडवाकडं वागतो असं नाही, पण अचानक होऊन जातात या सगळ्या गोष्टी. पण ठीक आहे, आता मी ओके आहे. तुम्हाला मी ह्या सगळ्या गोष्टी सांगते आहे कारण की आत्ता सगळीकडेच संडास उलट्या संडास उलट्या हा प्रकार चालू आहे. ऐकावं त्यांच्याकडे हेच आहे. तर वेळेत काळजी घ्या, वेळेत औषधोपचार करा आणि मुख्य म्हणजे लिक्विड डाएट भरपूर घ्या, कारण की आत्ता उन्हाळा आहे, स्ट्रोकचा सुद्धा त्रास व्हायची शक्यता असते, उलट्या, मळमळ, डोकेदुखी, तर सनस्ट्रोक जे आपण म्हणतो तर तेही व्हायचा त्रास व्हायची शक्यता असते. तर त्यामुळे आत्ताचा उन्हाळा खूप कडक आहे. आणि मला आठवतं आहे की आम्ही साधारणतः 20-25 वर्षापूर्वी औरंगाबादला गेलो होतो हिंडायला फिरायला सगळीकडे. तर त्यावेळेला जो ज्या पद्धतीचा कडक उन्हाळा सकाळी 8 वाजल्यापासून तिथे जाणवायचा, तो मला अलीकडे या एरियात आमच्याकडे जाणवायला लागलेला आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये. तर हा हवेत झालेला बदल आहे. पाणीसुद्धा सगळीकडे नद्यांचं कमी कमी व्हायला लागलेलं आहे, पोल्युशन आहे, पॉप्युलेशन वाढलेलं आहे. तर ह्या सर्व गोष्टी काही आपण टाळू शकत नाही. पण काय आपण टाळू शकतो तर आपली स्वतःची तब्येत राखणं हे आपल्या हातामध्ये आहे आणि तेच करा विनाकारण. आणि पाणी मात्र तुम्ही चांगलं पाणी प्या.
कारण चांगलं आत्ता सगळीकडे पोल्युटेड पाणी आहे आणि कसं होतं की उन्हाळा असल्यामुळे जे काही पाणी आपल्याला येत असतं त्याच्यामध्ये क्षार खूप जास्त असतात, कॉन्सन्ट्रेटेड पाणी आहे, त्यामुळे तेही आपल्याला पचत नाही आहे. तर त्यामुळे ही पाण्याची काळजी तुम्ही घ्यायला लागते. पिताना भलेही आपण चांगलं पाणी पितो, पण भाजीमध्ये, ताकामध्ये, भातामध्ये वापरताना बऱ्याच वेळेला आपण हे साधं पाणी वापरतो किंवा एस्पेशली ताकामध्ये, तर ते सुद्धा तुम्ही चांगलं जे पाणी असतं तुमचं तेच पाणी तुम्ही त्याला वापरा. कारण मला असं वाटतं की मी ताकात साधं पाणी घातलं होतं, ते ताक आम्ही प्यायलो होतं, असं छोट्या छोट्या गोष्टी झाल्या होत्या. पण मला त्रास झाला, यांना झाला नाही, याचा अर्थ काय तो तीच कारणं असतील अशी नाही आहे. पण उचला उचलीचा प्रकारसुद्धा मी तुम्हाला नेहमी म्हणत असते की करू नका वय झाल्यावर, आणि तो थोडासा उचला उचलीचा प्रकार काल माझ्याकडनं झाला. म्हणजे कसं की बागेला पाणी घालायचं तर हौशीने उचलून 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 घालायचं का, तर आपला व्यायाम पण होतो, व्यायाम पण होतो म्हणायचं, आणि उचलून उचलून घालायचं तर छोट्या बादल्या उचलायला पाहिजेत. मी जराशा मोठ्या कळशा, मोठ्या बादल्या अशा उचलल्या, हाही माझी चूकच झाली. आणि एक्स्ट्रा झालेलं रंगकामाच्या निमित्ताने काम, या सगळ्याच गोष्टी एकत्र आल्या आणि हा त्रास मला झाला. तसंच तुम्हालासुद्धा हा त्रास आत्ता सगळीकडेच आत्ता ही साथच आहे असं मला कळलं. कारण त्या दवाखान्यामध्ये, हॉस्पिटलमध्ये गेल्यावर सगळे तेच पेशंट होते, उलटी संडास उलटी संडासचेच पेशंट होते. तर तब्येतीची काळजी घ्या आणि वेळेत दवाखान्यात दाखवा, म्हणजे पुढचे कॉम्प्लिकेशन्स काही होणार नाहीत. आज मी सिलोटेपचा आणि एक उपयोग केला, तो मी तुम्हाला दाखवते आहे. तो म्हणजे हे बघा, हे सिलोटेपचं आज माझं हे काम चालू आहे. माझ्या लक्षात आलं की इथे हे उकललं आहे हे, मग आता ह्याला काय एवढूशाला सुतार बोलवायचा वगैरे सगळं शक्य नाही, आणि विनाकारण वस्तू खराब करणं पण मला काही पटत नाही. बदलाबदली करणं, प्लायवूड बदलणं, म्हणजे 2 रुपयाच्या वस्तूला 2000 रुपये घालवणं हे मला काही पटत नाही. तर त्यामुळे मी सरळ सरळ ह्याला या ठिकाणी आता सिलोटेप लावलेली आहे. आता पुढचे 10 वर्ष याला बघायला नको, आणि सिलोटेप निघाली तर परत आपण लावू शकतो. म्हणजे अशी पण सिलोटेप लावली, अशी आणि अशी पण लावलेली आहे. तर सिलोटेपचा आणि एक वापर, म्हणजे उगाचच एवढ्या तेवढ्या असल्याला पैसे खर्च करणे याच्यापेक्षा आपण त्याला दुरुस्त करणं ही फार चांगलं होतं. तर आणि एक सुद्धा मी आता उपयोग मी काय करणार आहे ते दाखवणार आहे. आज तब्येत बरी आहे तर लगेच असली कामं आपण करू शकतोच ना. जरा कानात घालून ऐका की मी जरासं रिपेअरिंग करणार आहे. ऐक, तर ह्याला काल मी असं सिलोटेप लावलेलं आहे या ठिकाणी, जरा उकललं होतं. आता इस्त्रीचं टेबल आहे ॲक्च्युली. तर आता त्याही बाजूला असं झालेलं दिसतंय, तर आता दाखवते मी तुम्हाला. या ठिकाणी सुद्धा सिलोटेपचा वापर आपण करून पुन्हा एकदा हे टेबल आपण सुस्थितीत आणणार आहोत. हे बघा, 20 रुपये आहेत, 20 रुपयाचीच घ्या केळी, जास्त नको. हां, नाहीतर मग त्यांना म्हणा उद्या देते मी पैसे. 20 रुपयाचीच केळी घ्या फक्त, जास्त नको. हे असं शेवटपर्यंत असं खाली नेणार आणि हे कायमस्वरूपी बसतं बरं का. आता अशा पद्धतीने हे असं सिलोटेप लावलं की हे जे कोपरे निघालेले असतात ना, हे असे हे कोपरे हे हातामध्ये घुसत नाही. नाहीतर प्लायवूडचं ही टोकं जी असतात ना, ह्यातलं जे लाकूड आहे ते हातात घुसतं, तर त्यालासुद्धा हे प्रोटेक्शन चांगलं मिळतं. तर आता चारी बाजूनी हे लावून टाकते, म्हणजे सेफ झालं, हातासाठी पण सेफ झालं आणि प्लायवूड निघणार पण नाही. हे ॲक्च्युली ही माझ्या ना आईची आयडिया बरं का. माझी आई हे असलं फार करायची आणि मला असं वाटायचं, ही ॲक्च्युली खरं तर माझ्या आईची आयडिया आहे. तेव्हा पूर्वी माझी आई हे असं सिलोटेप होतेच तेव्हा, तर सिलोटेप आई जिथं तिथं लावायची. तर मला असं वाटायचं की कशाला हे असलं सिलोटेप करते, काहीतरी फालतूपणा, त्याच्याऐवजी जाऊन नवीन आणावं वस्तू किंवा सुताराला बोलवायचं, नवीन करायचं. तिने तर डायनिंग टेबलला चारी बाजूनी हे असं लावलेलं होतं. पण आता माझ्या लक्षात येते की नाही, एवढ्या तेवढ्याशा गोष्टीला सुतार बोलवायचा आणि त्याच्यापेक्षासुद्धा हे जर का शक्य असेल, सोपं असेल तर आपण हेच केलेलं बरं. कारण की एवढ्याशा गोष्टीला सुतार बोलवायचा, तो एवढं जास्त काम सांगणार आणि ते काही आवश्यक नसतं. आता हे जे एकदा सिलोटेप लावले की नाही मी, 10-10 वर्ष ह्याला काही होत नाही. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी असतात ना त्या वयोमानानुसारच कळतात, हेच खरं. कारण उगाचच एवढ्या एवढ्याशा गोष्टीला सुतार बोलवायचा, पेंटर बोलवायचा, गवंडी बोलवायचं, हे काही इतकं सोपं नसतं ह्या लोकांना बोलवणं. त्यांची मजुरी ह्याच्यापेक्षासुद्धा ती घाण काढायची, अस्वच्छ होतं आहे सगळं, तो पसारा काढायचा, हे सगळं नको वाटतं. त्याच्यापेक्षा ह्या सोप्या गोष्टी आहेत आणि ह्या सोप्या गोष्टी करायच्या. कोण काय बोलतं आहे आपल्याला, बोललं तर लक्ष नाही द्यायचं. उलट मी जसं तेव्हा आईला बोलायचे, पण आता हेच सगळं करते. तसं आपल्याला जरी आत्ता कोणी बोललं तरी तेही सगळेजण हेच करणार आहेत जेव्हा त्यांच्यावर असा प्रसंग येईल तेव्हा. उगाचच जायचं, सगळं बदलायचं, हे तरुणपणीच बरं वाटतं, आता नाही.
तर अशा पद्धतीने हे मी पूर्ण असं सिलोटेप लावलेलं आहे. हे बघा, व्यवस्थित लावलेलं आहे हे सगळं सिलोटेप. तर आता सेफ झालं, मला हातालासुद्धा काही लागणार नाही आहे. हे मला सेफ झालं, एकदम सेफ. तुम्ही म्हणाल मला कंजूष, पण असू दे, कंजूष म्हटलं काही म्हटलं तरी शेवटी संसार हा असाच करावा लागतो. उठसूट ते कामगार घरी बोलवा आणि ढीगभर काम द्या, त्याच्यापेक्षा हे असंच केलेलं कधीही चांगलं असं मला वाटतं. कोणाला वाटू दे कंजूष.